अनंत टी देई रिफ्रेश हमी.
प्रत्येक औषधाचं एक प्रिन्सिपल घ्यायचं असतं, त्याप्रमाणे शासनाला पैसे भरले जातात आणि त्याप्रमाणे त्यांना विक्रीचे अधिकार देतात. म्हणजे ह्यांना काय माहिती नसतं अशातला काय भाग नाहीये. नंबर एक. आता तुम्ही नवीन बदली होऊन आला असाल, कदाचित तुम्हाला माहीत नसेल, अशा बाटल्या असतात, त्याच्यावर थ्रिप्स असं चित्र काढलेलं असतं, काउंटरवर औषधं ठेवलेली असतात, हे थ्रिपीसाईड, हे थ्रिपीसाईड आहे, थ्रिपीसाईड आहे. विक्रेता सांगतो, लोक घेतात, थोडासा रिझल्ट येत असतो त्या गोष्टींना, येत नसतो असं नाही, पण ती मुळात थ्रिपसाठी औषधच नसतात. त्याच्यावर लिहिलेलं असतं बायोस्टिम्युलंट, एनहान्स प्लांट हेल्थ, असंच सगळं लिहिलेलं असतं. आता ही औषधं यांना दिसत नाहीत.
पण हे विकताना थ्रिप्सचे औषध म्हणून विकतात काय?
हा, ही सांगताना थ्रिप्स औषध म्हणून सांगतात, त्याच्याशिवाय शेतकरी घेणारच नाही. आणि यांना अथॉरिटी असते, हे यांनी आत्ताच तर काम करायचंय खरं, बाकीचे 8 महिने काय आमच्याकडे काम नाहीये मोठं.
देवगडात कुठे दुकान आहे?
आपला आंबा बागायतदार आज मोठ्या संकटात सापडलेला असताना आज अनेक अधिकाऱ्यांनी यांच्याकडे पाठ फिरवलेली आहे आणि ही पाठ फिरवलेली असताना ज्यावेळी कालच्या 2-4 दिवसामध्ये आमच्याकडे सन्माननीय ढेपे सर आणि ठाण्यावरून म्हणजे विभागावरून काही अधिकारी आले होते सर्वेक्षण करण्यासाठी. सर्वेक्षण केलं गेलं, मात्र सर्वेक्षण कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे याचा त्यांना आजही त्यांचा जो पद्धत होती ती फार चुकीची आहे आणि त्यामुळे शेतकरी आज हतबल झालेला आहे त्या थ्रिप्सने. मी तुम्हाला थोडक्यात काही गोष्टी तुम्हाला मी सांगतोय, राग नसावा सर. मुख्य पीक आपलं म्हणजेच कोकणातलं आपल्या देवगड तालुक्यातील मुख्य पीक म्हणजे आंबा पीक, काजू पीक. आणि आंब्यावर आजच्या घडीला थ्रिप्सने अतोनात हैराण करून सोडलेलं आहे आणि याच्यावरती जी केमिकल पेस्टिसाइडची फवारली गेली ही पेस्टिसाइड फार चुकीची आहे, जी डुप्लिकेट नावाने म्हणजेच सेम लेबल सेम बॉटल मात्र आतमध्ये असलेलं केमिकल हे फार चुकीचं वापरलं गेलं आहे. त्यामुळे किती जरी औषध फवारणी केली तरी शेतकऱ्याला त्याचा रिझल्ट मिळत नाही आहे, शेतकऱ्याचा योग्य त्याचा उपयोग होत नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे साहेब, दरवर्षी शेतकऱ्यांना नवनवीन संकट असतं, त्यामध्ये अतिउष्णता, अति थंड, तर रोखीला त्याची 1800 रुपये म्हणजे 50% किमतीने ती रोखीने त्याला औषध मिळतं, ते कीटकनाशक मिळतं. मग वरचे 1800 रुपये कशाचे घेतले जातात हा मुख्य विषय आहे. दुसरी गोष्ट अशी आहे साहेब, ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्या इथल्या अधिकाऱ्यांना, कृषी अधिकाऱ्यांना पूर्णपणे मॅनेज केलेल्या असतात. त्यामुळे ज्यावेळी कृषी अधिकारी या ठिकाणी त्यांच्यावर छापे टाकतात, काउंटर विक्री नसताना सुद्धा ती औषधे विकली जातात. त्यामधील घटक कोणता आहे हे शेतकऱ्यांना माहिती नाही. पण शेतकरी आज सगळे शेतकरी सुशिक्षित नसते की मी एक प्रतिनिधी म्हणून, शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी कुठल्या राजकीय पक्षाचं समर्थन करत नाही किंवा यांचा मी नेता नाही, फक्त एक शेतकऱ्यांच्या पोटतिडकीने बोलतोय की शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळावा. आजपर्यंत आंबा बागायतदारानं कोणत्याही प्रकारचं वाईट पाऊल उचललं नाहीये, पण यावर्षी 100% मला वाटतं एक तरी आत्महत्या होणार, पण ती होऊ नये यासाठी आपल्याला विनंती आहे की साहेब, शेतकरी मरता कामा नये, बळीराजा माझा जगला पाहिजे, शेतकरी वर्गाला न्याय मिळाला पाहिजे, अशी आपल्याला मी हात जोडून विनंती करतो साहेब. धन्यवाद. पूर्णपणे थ्रिप्सने ग्रासलेला आहे, यावरती बऱ्याच प्रमाणात चर्चा झालेली आहे, व्हिडिओ पण व्हायरल झालेले आहेत. आणि त्याच्यातून साहेब आपल्याला एक विनंती असेल की ज्या ऑथोराइज ज्या कंपन्या आहेत कीटकनाशकाच्या, त्याच्याच फक्त त्यांचीच फक्त या ठिकाणी विक्री झाली पाहिजे आणि ज्या दिल्ली मेड कंपन्या आहेत, मल्टीनॅशनल कंपनी नाही आहेत, त्यांची योग्य तपासणी व्हावी.
Permethrin, imidacloprid, thiomethazam, thiomethazam, अरे हेच वापरतात ना.
ही थ्रिप्सची औषधं आहेत का साहेब? ही थ्रिप्सची औषधं आहेत का? तुम्ही चुकीची माहिती देता. एरीज आहे, ट्रिपल एक्सेल आहे, बायो 303 आहे.
इमिडाक्लोप्रिड.
ह्या ज्या कंपन्या आहेत त्यांची माहिती द्या. ती तुम्ही औषधं चेक केलात काय? तुम्ही कुठची औषधं सांगताय? ही कीटकनाशकं सांगताय. थ्रिप्सवरची जी औषधं विक्रीला आहेत त्याच्यावरती बोला ना तुम्ही.
हो साहेब, ऐका,
तुमचे कोण अधिकारी आहेत औषधं चेक करणारे?
माझे ड्रायव्हर यांची औषधं आम्हाला आंब्याचं औषधच नाही तुमचा.
साहेब, मला एक मिनिट, तुम्हाला एक मिनिट काका, एक तुम्हाला म्हणजे त्या औषधांची नावं पण माहित नाही, मग कसं काय करणार तुम्ही कारवाई?
काहीच माहिती नाही साहेबांना, माहिती नाही. काय माहिती आहे तुम्हाला? काय चेक करणार तुम्ही?
हे औषधं तुम्ही जे ज्या कंपन्यांच्या नावाचे औषध हे वापरतात त्याचा अगर इफेक्टच अगर आम्हाला भेटत नसेल तर एक तर आम्ही खर्च का करावा. दुसरा मुद्दा असा आहे, शासनाकडून यांच्याकडून थोडी रास्त अपेक्षा अशी आहे की ज्या औषधांचा इफेक्ट नसेल तर त्या ह्या लोकांना सगळ्यांना शंका आहे की बाबा ती औषधच कदाचित फॉल्टी असू शकतात. मग शासनाचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही, तुम्ही जसे सेवक आहात तसं मीही सेवक आहे. शासनाचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही प्रामाणिक पद्धतीने आतापर्यंत त्या औषध कंपन्यावर कारवाई केला पाहिजे होती की बाबा तुझे औषध विकतोय त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांचा बागायतदारांचा फायदा होत नाही, म्हणून तुझ्यावर मी कारवाई करतो, त्याला ब्लॅकलिस्टवर टाका, त्याला इथून बाहेर काढून तरच फायदा आहे. हे तुम्हाला जे स्पष्टीकरण द्यायला लागतं, जरा 2 मिनिटं थांबा, हे तुम्हाला जे स्पष्टीकरण द्यायला लागतं की मी त्याच्यातला नाही, हे का द्यायला लागतं माहिती आहे? कारण का आता संशय निर्माण झालेला आहे लोकांना ह्या सगळ्यांच्या मनामध्ये की नेमकं आमच्या ह्या औषध कंपन्या एवढ्या का ताकदीच्या वाटतायत, त्यांच्या दुकानं काय इफेक्ट नसताना पण त्यांची आमच्या देवगडमध्ये दुकानं का दिसतायत, म्हणजे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाशिवाय ते होऊ शकत नाही ना, म्हणून तुमच्यावर संशय.
म्हणून तुम्हाला स्वतःवर संशय अगर दूर करायचा असेल ना, तुम्ही त्यांच्यावर एकामागे एक कारवाई करायला सुरू करा ना. त्या लोकांच्या दुकानं बंद करा, प्रोडक्ट बंद करा, चालणारे प्रोडक्ट ह्या लोकांना द्या ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.